नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये बिनजोड शर्यत या प्रकारामध्ये सध्या गाजणाऱ्या नंदींमध्ये एक नंदी म्हणजे पब्लिक किंगचा भुंगा. मिलिंद शेठ पाटील यांनी या भुंगा या नंदीची एका मोठ्या रकमेला खरेदी केली होती. नक्की ती रक्कम काय आहे पाहूयात या व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्यवहार हा कॅमेराबद्ध झाला होता आणि तोच आपण आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
भुंगा हा बैल आज आज मी स्वर्गीय रामदास पाटील कोसगाव यांना चौदा लाख रुपयाला दिलेला आहे. आजपासून हा बैल अं, त्यांच्या मालकीचा झाला असून येथून पुढे माझा कुठल्याही प्रकारचा त्या बैलावर हक्क किंवा अधिकार राहणार नाही. पैसे आज चौदा लाख रुपये रोख मिळालेले आहे.
धन्यवाद.